नमस्कार. अलीकडेच या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेला व सार्वभौम सार्वभौमत्वाला धोका पोहोचेल असं घातक विधान केलं होतं. नुकत्याच झालेल्या सिंदूर ऑपरेशनमध्ये भारताचा पराभव झाला. त्या ठिकाणी भारताने आपली विमाने एअरपोर्ट बंद केले. आपली भारताची विमानं पाकिस्तानने पाडली असं त्यांचं मत होतं. त्याचबरोबर अशी लढाई जर होत असेल तर बारा लाख सैनिकांचं काय काम आहे, त्यांना कुठेतरी दुसरीकडे काम लावलं पाहिजे, असं वक्तव्य या ठिकाणी एक राज्याचं मोठं व्यक्तिमत्व माजी मुख्यमंत्री या नात्यानं त्यांना बोलायला अतिशय अशोभनीय आहे. आम्ही या ठिकाणी आज गडहिंग्लज तालुका आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजच्या वतीनं व संपूर्ण तालुका शहीद परिवार, वीर माता वीर पत्नी या, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीवर पूर्णपणे गडहिंग्लज तालुका बहिष्कार घालेल. जोपर्यंत हे मुख्यमंत्री जाहीरपणे सैनिकांच्या बद्दल माफी मागणार नाहीत तोपर्यंत कोणताही जवान, कोणताही सैनिक परिवार किंवा त्यांचे नातेवाईक या मतदान प्रक्रियेत भाग घेणार नाहीत किंवा आपलं मतदान त्या ठिकाणी त्या रोजी करणार नाहीत. धन्यवाद.
अ, प्रीतमदा, या माजी सैनिकांच्या आंदोलनात आपण सुद्धा सामील झालेले आहात, काय सांगाल?
पण ह्या सैनिकांच्या बरोबरीने सामील झालो म्हणजे आपण ह्यांनी ज्या देशसेवेचं जो सेवा करताय त्याचं ऋण आम्ही कधीच भारतीय म्हणून कधीच फेडू शकत नाही. त्यामुळं ह्यांच्यावरती जो माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ते बेताल वक्तव्य जे केले, बारा लाख सैनिकांचा उपयोग काय, ह्या खरं म्हणजे ह्या वाक्यालाच निषेधार्थ आहे. तुमचे एक राजकीय तुम्ही व्यक्ती असे आहे की प सत्ताधारी पक्षांच्या वरती एक राजकीय पोळी बाजून घेण्यासाठी विविध सत्ताधारी किंवा विरोधी राजकीय पक्षांवरती तुम्ही ज्यावेळी वक्तव्य करताय त्याचं आपण सहन करू, पण ह्या सैनिकांचं जो तुम्ही वक्तव्य करताय त्याचा जाहीरपणे निषेध करतो. कारण ह्यांनी ह्यांचं कुटुंब, ह्यांचं पत्नी, ह्यांचं आई वडील, ह्यांचं मित्र परिवार, ह्या सगळा परिवार सोडून अगदी तरुण वयात जवान असताना देशसेवेसाठी अगदी बर्फामध्ये उन्हामध्ये ह्यांनी थांबून आपलं देशसेवा करून त्या सुरक्षितेमध्ये आपण सुरक्षित आहोत यासाठी ह्यांच्यावरती ते आक्षेप घेणं म्हणजे निंदनीय, म्हणजे या शब्दात व्यक्त करू शकत नाही असे जाहीर निषेध यांचं करण्यासाठी आम्ही कुठल्याही ह्या काळाला आम्हाला त्या क्षणाला आम्ही यांच्याबरोबर आहे आणि ह्यांच्याबरोबर आपण एक ग्वाही घेतो जे सैनिक म्हणून आम्ही ऋण तुमचं फेडू शकत नाही. ज्या ज्या वेळेला आपल्याला संधी मिळेल त्याबरोबर तुमच्याबरोबर आम्ही प- खांद्याला खांद्या लावून असणार आहे.
धन्यवाद.
नमस्कार, जय जवान जय किसान. खरं तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एक धिक्कार, माणूस धिक्कार म्हटलं तर काही अडचण नाही, त्यांनी विजयी वक्तव्य केलं तर चुकीचं आहे. बारा लाख सैनिक त्या ह्याच्यावर बॉर्डरवर होते म्हणून हे आमदार झाले, मुख्यमंत्री झाले. त्यांनी तिथं सुरक्षा दिली, आपण सगळी सुरक्षित आहोत त्या सैनिकांमुळे. जर ते सैनिक तिथं नसते तर एकही माणूस सुरक्षित नसता. त्यांनी बोलताना विचार करावे. मी म्हणतोय की फक्त सैनिकांनी नव्ह, आजी माजी सैनिक किंवा आता ड्युटीवर असणारे सैनिक नव्ह, तर संपूर्ण भारतीय लोकांनी या येत्या इलेक्शनावर बहिष्कार टाकावा. जोपर्यंत पृथ्वीराज चव्हाण या माणसाचा धिक्कार असू दे, नाव घेण्यासारखा पण तो माणूस नाही आहे. त्या माणसाने जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत संपूर्ण भारतवासियांनी या माणसाचा निषेध करून इलेक्शनवर बहिष्कार टाकावा. येत्या इलेक्शनला माफी मागितल्यानंतरच मतदान करावं ही अशी मी विनंती करतो. जय हिंद.